Mira Bhayandar महानगरपालिकेची पहिलीच महासभा आज चांगलीच रंगली. राजकारण, आरोप प्रत्यारोप आणि थोडीफार संगीत खुर्चीची झलकही पाहायला मिळाली. सभेत काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकांनी स्थापन केलेल्या Mira Bhayandar विकास आघाडीच्या सदस्यांना बसण्याच्या जागेवरून वेगळं करण्यात आलं. त्याचा निषेध नोंदवत आघाडीच्या सर्व नगरसेवकांनी थेट सभागृहाच्या मध्यभागी जमिनीवरच ठाण मांडलं. त्यामुळे काही काळासाठी महासभेचं रूपांतर लोकशाही बैठकीमध्ये झालं. दरम्यान स्वर्गीय गिल्बर्ट मेंडोसा यांचे नातू आणि सर्वात तरुण नगरसेवक तारेन मेंडोसा यांच्यासाठी मात्र ही परिस्थिती थोडी वेगळी ठरली. नुकत्याच झालेल्या पाठीच्या अपघातामुळे त्यांना जमिनीवर बसणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी खुर्ची घेऊन आघाडीच्या सहकाऱ्यांजवळ बसण्याचा प्रयत्न केला, पण सत्ताधाऱ्यांनी त्यावर आक्षेप घेतला आणि अखेर त्यांना थेट शेवटच्या खुर्चीवर स्थान मिळालं. आयुष्यातील पहिल्याच महासभेत लास्ट बेंचवर बसण्याची वेळ आल्यानं तारेन काही क्षण गोंधळलेले दिसले. शाळेच्या आठवणी ताज्या झाल्यासारखं चित्र निर्माण झालं. मात्र त्यांनीही हसत खेळत परिस्थिती स्वीकारली. पहिलीच महासभा आणि त्यात बसण्यावरून झालेला हा खुर्ची विरुद्ध जमीनवाद सध्या शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. लोकशाही जागा कुठेही असो, आवाज मात्र ठाम असतो, असं म्हणणं तारेन यांनी मांडलं.
आणि असं काय गौरव तो होतं नाही. ते लोक आमचे लोकांना म्हणजे आम्ही आलो सकाळी आणि सकाळी जेव्हा आलो ते लोकांनी अचानक म्हणजे सांगितलं की तुमचं चेअरचं व्यवस्था डिफरंट जागेवरती आहे आणि हे सगळं आम्हाला पहिला बोलायला पाहिजे ना. आता एक म्हणजे जेव्हा आलो आपण आता तेव्हाच ते लोक सांगणार आणि सगळं म्हणजे ते लोकांनी चॉईसेस पण म्हणजे कसं केलं ते लोकांनी त्यांच्या हिसाबाने की म्हणजे आणि ओव्हर टर्म केलं हे तसं अनफेअर आहे ना. आम्ही पण मेहनत तेवढीच केली इलेक्शनमध्ये, आम्ही पण आमची जनतासाठी आम्ही मेहनत केली, वोट्स तर सगळ्यांना सेमच भेटले, जिंकलो सगळी सेम वरती. तर हे तर मला वाटते खूप अनफेअर आहे सगळ्यांना. म्हणजे जसं आम्ही बसलो होतो कोणाला काय आम्ही काय त्रास नाही दिलं, ते तर मला रॉंग वाटलं. ती मी का बसलेलो ना, मी पडलेलो 2 दिवसा पहिले मी पडलेलो, तर मी डॉक्टरनी मला सांगितलेलं की तू जमिनावरती नाही बसू शकत, तू बसशील तर तुला उठायला पण प्रॉब्लेम होणार आणि अजून दुखणार. तर त्यासाठी मी खाली माझे लोकांसंगती होतो की त्या लोकांनी विरोध केला, तर त्यांच्या संगती मला असायला मेन आहे, जरुरी आहे. तर मी तिथे काय केलं, खाली चेअर थोडं खिसकवलं, ये साईड घेतलं आणि बसलो आणि मी कोणाला काही नाही बोललं, उलटं बी काही नाही. तर मला माहिती नाही प्रॉब्लेम.